भारत माता की जय! न्याय द्या, न्याय द्या! न्याय द्या, न्याय द्या!
न्याय द्या, न्याय द्या! 20 वर्षाचा वनवास, 20 वर्षाचा वनवास, 20 वर्षाचा वनवास. न्याय द्या, न्याय द्या! न्याय द्या, न्याय द्या! भेट द्या, भेट द्या! भेट द्या, भेट द्या! न्याय द्या, न्याय द्या!
आश्रमशाळेला अनुदान, आश्रमशाळेला अनुदान.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये बीड जिल्ह्यातील विना अनुदानित आश्रमशाळेच्या शिक्षकांचं आमरण उपोषण गेल्या 9 दिवसापासून सुरू होतं. त्यांना गेल्या 18 वर्षापासून पगारी नाहीत, त्यांची उपासमार होती आहे. त्यातच मागच्या महिन्यात नागरगोजे या शिक्षकानं आत्महत्या केली, कारण गेल्या 18 वर्ष झालं त्याचा पगार झाला नव्हता, त्याला पगार दिला नव्हता.
सर्व शिक्षक बीड जिल्ह्यातील जे काही विना अनुदानित आश्रमशाळा चालवतात, शिक्षक आणि संस्था चालक यांनी गेल्या 9 दिवसापासून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात त्यांचं आमरण उपोषण सुरू होतं. त्याच दरम्यान काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बीडच्या दौऱ्यावर आले. ते जिल्हाधिकारी कार्यालयापासून जात असताना त्यांनी आधी आंदोलकांनी घोषणाबाजी केली होती, अजितदादा आम्हाला न्याय द्या, अजितदादा आमच्या आंदोलनाला भेट द्या. मात्र अजितदादा पवार यांनी त्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळं या शिक्षकांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी चक्क उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे अजितदादा यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र हे शिक्षक एवढे अनावर झाले होते, एवढे भावनिक झाले होते, एवढे संतप्त झाले होते की त्यांनी चक्क हा रस्ता बंद केला. त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आणि त्यांनी ठिय्या रस्त्यावरच मांडला. शेवटी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खेडकर सर यांनी त्या आंदोलकांना समजूत काढली, विनंती केली आणि तुमची भेट घडवून देतो असं त्या ठिकाणी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलक रस्त्याच्या बाजूला झाले. तसं त्यांनी सायंकाळच्या वेळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोलीस निरीक्षक खेडकर सर यांनी दिलेला शब्द त्या शिक्षकांचा पाळला आणि त्या शिक्षकांना प्रतिनिधित्व स्वरूपामध्ये 2 शिक्षकांची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घडवून दिली. जे काही संवाद झाला असेल ते शिक्षकांनाच माहिती. मात्र यामध्ये आज सायंकाळी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये त्या शिक्षकांनी घातला गोंधळ आणि रस्त्यावर केलेला ठिय्या आणि रस्ता पाडलेला बंद या प्रकरणी मात्र शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 17 शिक्षकासह 150 ते 200 इतर शिक्षकावर गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे आता त्या शिक्षकांच्या अडचणी नक्कीच वाढल्या पाहायला मिळतात. आता येणाऱ्या काळात या शिक्षकावर पोलीस कशा पद्धतीने कारवाई करतात आणि त्यांना कसा पायबंद करतात हा येणारा काळच सांगेल. मात्र शिक्षकावर अन्याय झाला, पुन्हा अन्याय व्हायला नको अशी सुद्धा भावना नक्कीच पाहायला मिळते. मात्र शासनाच्या पुढं, प्रशासनाच्या पुढं कुणाचं काही चालत नाही. शेवटी तुम्ही चुकलात, रस्ता बंद केला, उपमुख्यमंत्र्याचा ताफा आहे तो VIP असतो आणि तो अडवण्याचा प्रयत्न केला म्हणून त्या शिक्षकावर नक्कीच या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यात संतापाची लाट निर्माण होताना सुद्धा शिक्षकामध्ये पाहायला मिळते आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355100100.